मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, साखरपुड्यासाठी लागणारी तयारी सांगा. तर वीस गोष्टी देत आहे, लगेचच सुरू करूया. पहिला आहे कार्यक्रम ठरवणे. साखरपुडा कधी व कुठे होणार आहे हे दोन्ही कुटुंबांनी एकत्र ठरवणे. वधू व वर कुटुंबांच्या सोयीप्रमाणे तारीख व स्थळ निश्चित करणे, सर्वात पहिली गोष्ट. दुसरं, आमंत्रण तयार करणे. आता दोन्ही बाजूंनी साखरपुड्याच्या आमंत्रण पत्रिका तयार करणे व नातेवाईक व मित्रांना पाठवणे. पुढचं घेऊया तीन नंबरचं, पारंपरिक विधी. आता साखरपुड्याच्या वेळी लागणाऱ्या पारंपरिक विधींची यादी तयार करणे व त्याची तयारी करणे, या दोन्ही गोष्टी आल्या. काय काय विधी आहे दोन्ही पक्षाच्या बाजूने. पुढचं घेऊया चार नंबरचं, वधूच्या पोशाखाची निवड. आता वधूसाठी पारंपरिक साडी किंवा ड्रेस निवडणे आणि त्यासाठी योग्य दागिने व ॲक्सेसरीजची निवड करणे हे वधूच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. पुढचं घेऊया पाच नंबरचं, वराच्या पोशाखाची निवड. आता वरासाठी शेरवानी, कुर्ता किंवा सूट निवडणे व त्यासाठी लागणाऱ्या वस्त्रांचे नियोजन करणे, या दोन्ही गोष्टी आल्या वराच्या बाजूने. सहा नंबरचं, स्थळ सजावट. आता कार्यक्रमासाठी हॉल किंवा घर सजवण्यासाठी फुलं, लाईट्स आणि रंगसंगती यांचा विचार करायला लागेल. कुठे ठरवायचं आहे तर दोघांनी मिळून योग्य स्थळ ठरवा, ठिकाण. सात नंबरचं, पदार्थ निवड. आता दोन्ही कुटुंबासाठी खास मेनू तयार करणे, ज्यात पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ असतील किंवा वधूवराप्रमाणे जे काही त्यांना आवडेल त्या पद्धतीने करू शकतात. पुढचं किंवा आठ नंबरसाठी विधींसाठी सामग्री. विधींसाठी लागणाऱ्या साहित्याची, जसे की तांब्याचे ताट, सुपारी, नारळ, हार व इतर साहित्याची यादी करून खरेदी करणे. नऊ नंबरचं घेऊया मेकअप आणि पार्लर. वधूसाठी पार्लर आणि मेकअप आर्टिस्टची सोय करणे, तसेच वरासाठी गेटअपची तयारी करणे, या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. दहा नंबरचं घेऊया छायाचित्रकाराची निवड. कार्यक्रमाचे छायाचित्रण व व्हिडिओग्राफीसाठी फोटोग्राफर ठरवणे. आता हे दो दोघं मिळून एकच ठरवा, वेगवेगळा ठरवू नका, कारण आपण त्याच्यात कॉस्ट कटिंग करू शकतो. पुढचं घेऊया नृत्य व संगीत. कार्यक्रमात मरो मनोरंजनासाठी नृत्य किंवा संगीताचे नियोजन करणे. आता हे तुमचं ऑप्शनल आहे मित्रांनो, काहीतरी तुम्ही एखादा लोकल बँड असतात ते करू शकतात. पुढचं घेऊया साखरपुड्याची अंगठी. वधू व वरासाठी साखरपुड्यात अंगठी अदलाबदलीसाठी निवड करणे व खरेदी करणे. आता अंगठी कुठली घ्यायची आहे ते दोघांनी ऑलरेडी ठरवलेलं असेल. पुढचं घेऊया वाहन व्यवस्था. आता याच्यामध्ये मित्रांनो, पाहुण्यांसाठी कार्यक्रमस्थळी पोहोचण्यासाठी वाहतुकीची व्यवस्था करणे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही परस्पर यायला सांगू नका, राग येतो पाहुण्यांना. पुढचं घेऊया चौदा नंबर, भेटवस्तू खरेदी. आता वधूवर कुटुंबीय एकमेकांना देण्यासाठी भेटवस्तूंची खरेदी करणे, गिफ्ट आयटम्स रिलेटिव्हसाठी वगैरे. पुढचं घेऊया पंधरा नंबरचं, विधींची सांगड. विधींची क्रम व वेळ ठरवणे, जसे की अंगठी देवाणघेवाण, फुले वाहणे, वधूवर ओटी भरणे इत्यादी. तर ही एक सांगड दोघां मिळून घाला, दोघं कुटुंबियांना सांगा, सिनियर लोकांना सांगा. पुढचं घेऊया निमंत्रण चहा. साखरपुड्यापूर्वी वधू व वर कुटुंबीय एकत्र येऊन चहा आणि छोटेखानी समारंभाचे आयोजन करणे. हा चहाचा कार्यक्रम तुम्ही ऑर्गनाईज करू शकतात. सतरा नंबर, लग्नाचा प्रार प्रारंभिक ठराव. साखरपुड्यानंतर लग्नासाठी संभाव्य तारखा व ठिकाण यांचा प्रभाव प्राथमिक ठराव करणे. तारखा ठरवणे मित्रांनो, हा उत्तम कार्यक्रम असतो. अठरा, पाहुण्यांसाठी सोय. आता पाहुण्यांसाठी हॉटेल किंवा राहण्याची व्यवस्था करून त्यांच्या आरामाची काळजी घेणे हे खूप महत्त्वाचं आहे. पाहुणे सर्व काही असतात या अशा समारंभांमध्ये. पुढचं घेऊया एकोणीस नंबर, आभूषणे. वधूवरांच्या कुटुंबियांसाठी वेगवेगळ्या आभूषणांची खरेदी करून तयार करणे. आता मित्रांनो, कृपया Subscribe करा चॅनलला. शेवटचं घेऊया नऊ वीस नंबरचं. याच्यामध्ये आहे उत्साहपूर्ण वातावरण. कार्यक्रमात आनंदी आणि उत्साही वातावरण निर्माण करण्यासाठी दोन्ही बाजूंनी योगदान देणे आवश्यक आहे. मित्रांनो, डिटेल ब्लॉग पण दिला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. धन्यवाद, बाय बाय.